मालेगाव व सिन्नर शहरामध्ये मोटरसायकल चोरी करणारे सराईत गुन्हेगार स्थानिक गुन्हे शाखेच्या जाळ्यात. चोरीच्या सात मोटरसायकली त्यांच्याकडून हस्तगत करण्यात आल्या आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की दिनांक 26/7/2024 रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पथक हे जिल्ह्यातील ना उघड मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्याचा समांतर तपास करीत असताना त्यांना गुप्त माहितीदारामार्फत माहिती मिळाली की मालेगाव शहर व सिन्नर तालुक्यातील मालेगाव MIDC परिसरात काही संशयित चोरीच्या मोटरसायकली विक्री करण्याच्या उद्देशाने येणार असल्याचे त्यांना खात्रीलायकरित्या समजले. यावरून पोलीस पथकाने मालेगाव शहरातील जाफरनगर व गुलाब पार्क परिसरातून काही संशयितांना ताब्यात घेऊन त्यांच्या कब्जातून चोरीच्या चार मोटरसायकली हस्तगत केल्या. ते संशयित खालीलप्रमाणे: एक शाह मोहम्मद जैद मोहम्मद असलम उर्फ जाईद, वय 20, राहणार गुलाब पार्क, मालेगाव, तालुका मालेगाव. दुसरा तबरेज आलम बद्रे उर्फ बद्र्या, राहणार जाफरनगर, मालेगाव, तालुका मालेगाव. तिसरा आकिब शेख शफीक उर्फ सुरतिया, वय 25, राहणार गुलाब पार्क, मालेगाव, मूळ राहणारा हा सुरत, गुजरात जिल्ह्यातील, गुजरात येथील. चौथा मेहबूब अली जाहिद अली, वय 37, राहणार गुलाब पार्क, मालेगाव. सदर आरोपीच्या कब्जातून दोन हिरो पॅशन प्रो तर दोन हिरो CD deluxe अशा एकूण चार मोटरसायकली हस्तगत करण्यात आल्या. यातील आरोपितांनी कबुली दिल्यावरून मालेगाव छावणी पोलीस ठाणेकडील गुन्हा रजिस्टर नंबर 160/2024, भादवी कलम 379 हा गुन्हा उघडकीस आलेला आहे. सदर आरोपितीचे इतर साथीदारांना पोलीस पथक शोध घेत आहे. तसेच याचप्रमाणे सिन्नर शहरातील मालेगाव MIDC परिसरात देखील चोरीच्या मोटरसायकल विक्रीसाठी काही संशयित येणार असल्याची बातमी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकांना मिळाल्यानंतर त्यांनी तेथील तीन सराईत गुन्हेगारांना ताब्यात घेतले. त्यापैकी एक निखिल विजय वाल्हेकर, वय 20, राहणार वेल्हाळे, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. दुसरा ज्ञानेश्वर गणपत शेलुते उर्फ आरुष सोनार, वय 28, राहणार छावणी तोफखाना बाजार, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. तिसरा संदीप संजय वालेकर, वय 22, राहणार वेल्हाळे, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. सदर आरोपीच्या कब्जातून देखील एक बजाज पल्सर, एक हिरो स्प्लेंडर, एक TVS app अशा तीन चोरीच्या मोटरसायकली हस्तगत करण्यात आलेल्या आहेत. सदर आरोपींनी कबुली दिल्यावरून संगमनेर शहर MIDC, Ahmednagar व चंदननगर पुणे शहर पोलीस ठाण्याकडील मोटरसायकल चोरीचे तीन गुन्हे तसेच सिन्नर MIDC police स्टेशनकडील गुन्हा रजिस्टर नंबर 337/2024, भारतीय न्यायसंहिता 303(2) असे एकूण चार गुन्हे उघडकीस आलेले आहेत. वरील तिघेही आरोपी हे सराईत गुन्हेगार असून त्यांच्यावर यापूर्वी चोरी, जबरी चोरी, घरफोडी यासारखे गंभीर गुन्हे दाखल आहेत. सदर आरोपीचे इतर साथीदारांचा पोलीस कसोशीचे शोध घेत असून त्यांच्याकडून देखील आणखीन गुन्हे उघडकीस येण्याची दाट शक्यता आहे. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव अनिकेत भारती यांचे मार्गदर्शन व सूचनाप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शिंदे, पोलीस हवालदार नवनाथ सानप, उदय पाठक, चेतन सवस्करकर, पोलीस नाईक विनोद टिळे, शरद मोगल, विश्वनाथ काकड, सुभाष चोपडा, योगेश कोळी, दत्ता माळी, देवा गोविंद, नरेंद्र कोळी तसेच तांत्रिक शाखेचे पोलीस नाईक हेमंत गिलबिले, प्रदीप बैरम, भाऊसाहेब टिळे यांच्या पथकाने मोटरसायकल चोरीचे 5 गुन्हे उघडकीस आणून एक चांगली कामगिरी केलेली आहे. मालेगावातील छावणी पोलीस हद्दीतील वर्धमान नगर येथून काही ज्या मोटरसायकली चोरी गेलेल्या होत्या, त्या संदर्भात प्रबंधभूमीने देखील बातमी लावलेली होती. त्यातील देखील काही मोटरसायकली याच्यात आहेत. अतिशय चांगली कामगिरी स्थानिक गुन्हे शाखेने केलेली आहे. अशीच कामगिरी त्यांनी सतत करो आणि इतरही अनेक भागातून जे मोटरसायकल चोरीचे जे प्रमाण वाढलेले आहे, त्या चोऱ्यासुद्धा उघडकीस आणाव्यात आणि या चोऱ्या कशा थांबतील या पद्धतीने देखील प्रयत्न करावा, अशी नागरिकांमध्ये मागणी आहे, चर्चा आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मौर.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.